नंदुरबार आगारातून धावू लागतील इलेक्ट्रिक बसेस, आमदार डॉ. विजयकुमार गावित यांनी शुभारंभ प्रसंगी केला प्रवास. लालपरीसोबत आता नव्या लुकमधील हिरव्या रंगाच्या इलेक्ट्रिक बसेस दाखल. नंदुरबार येथील बस आगारात दाखल नवीन इलेक्ट्रिक बसचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फीत कापून शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार बस आगारात सध्या स्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या आहेत. एकूण 42 इलेक्ट्रिक बसची मागणी अद्ययावत अशा सुविधा असलेल्या या बसेस आहेत. उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉ. विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला. याप्रसंगी त्यांनी बसमधील विविध सुविधांसह बस आगाराला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पुरुषोत्तम व्यवहारे विभाग नियंत्रक, सौरभ देवरे विभागीय वाहतूक अधिकारी धुळे, संदीप निकम आगार व्यवस्थापक, प्रतीक्षा अवजड वाहतूक व्यवस्थापक, रमेश वळवी सुपरवायझर, नीरज गोराखळे इंजिनियर बस आगार, रवी मिस्त्री ठेकेदार, माजी नगरसेवक आनंदा माळी, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी यांच्यासह आगारातील अधिकारी, कर्मचारी व प्रवासी उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेल्या आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालंय नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल.